नमस्कार, श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. गुरु म्हणतात, ज्याची माझ्यावर मनापासून अनन्य भक्ती असते त्याचा मी दास होतो. जे भक्त मला हृदयात प्रस्थापित करतात ते मला अत्यंत प्रिय असतात. त्रिलोकपती परमेश्वरसुद्धा अशा भक्तांच्या अधीन होऊन त्यांच्याबरोबर संचार करत असतात. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की डिसेंबर महिन्यामध्ये दत्त जयंती येते आणि दत्त जयंतीनिमित्त सर्व दत्तभक्त, स्वामी भक्त हे गुरुचरित्र पठणाचे पारायण करत असतात. आपल्याला इतर वेळेला काही जमलं नसेल गुरुचरित्र करायचं तर मी म्हणते की दत्त जयंतीनिमित्त सर्वांनी गुरुचरित्र करावं. ज्यांना वर्षभरात कधीही गुरुचरित्र करायचं होत नाही, ज्यांच्या मनात खूप इच्छा असते पण होत नाही, त्यांनी दत्त जयंतीच्या निमित्त आवर्जून गुरुचरित्राला बसावं. भरपूर अशी प्रचिती येतात, खूप अनुभव येतात दत्त जयंतीला जर तुम्ही गुरुचरित्र केलं तर. गुरूचरित्र ग्रंथ हा अत्यंत लोकप्रिय आहे. दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदांची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथात 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. ह्या ग्रंथात 53 अध्याय आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केलेली आहे. या ग्रंथाचे जर तुम्ही पारायण केले तर प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा तुम्हाला मार्ग सापडतो. कुठल्याही प्रकारचे व्याधी, आजार ह्या वाचनाने नष्ट होतात. मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष, वास्तुदोष यावरतीही उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव आपल्याला दिसतात. समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या प्रत्येक अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येत असतात आपल्याला. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय आहे. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये वर्षातून एकदा तरी गुरुचरित्र झालंच पाहिजे. मी तर म्हणते महिन्यातून एकदा झालं पाहिजे गुरुचरित्र, पण ज्यांना अशक्य आहे त्यांनी वर्षातून तरी एकदा दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र करा. केंद्रामध्येही गुरुचरित्र होतं दत्त जयंतीनिमित्त, तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊ शकत नसाल तर घरीही तुम्ही गुरुचरित्र करा. तर गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय हा प्रत्येक ओवी, प्रत्येक अध्यायातील प्रत्येक ओवी ही एका मंत्राप्रमाणे काम करते. गुरुचरित्रातल्या प्रत्येक अध्यायाचे खूप महत्त्व आहे आणि प्रत्येक अध्याय हे त्या त्या दृष्टीने फलदायी पण आहे. तर गुरुचरित्रातल्या प्रत्येक अध्यायाची काय फलश्रुती आहे हे मी तुम्हाला आता सांगते. पहिला अध्याय, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन आपले मंगलमय होते. अध्याय दुसरा, कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तिसरा, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा, स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा, शारीरिक व्यंगे नष्ट होतात, अज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा, दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सातवा, पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात.
अध्याय 8वा बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय 9वा सर्व शुभ कामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय 10वा नवस फळाला येतात व चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11वा वाचदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12वा संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13वा सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14वा प्राणघातक गंडांतरापासून स्वरक्षण लाभते. अध्याय 14वा अडचणीपासून मुक्त होण्यासाठी गुरूचरित्र अध्याय 14वा वाचावा. अध्याय 15वा तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16वा आदरणीयांची निंदा अपमान केल्याचे दोष दूर होतात. अध्याय 17वा ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18वा संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19वा भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो व त्रिस्थळी यात्रपुण्य लाभते. अध्याय 20वा गुरुस्मरण करून मनी पूजा करी वो गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मासंबंध परिहरेल. अध्याय 21वा मृत्युभयापासून मुक्तता. अध्याय 22वा वांझपण दूर होते, बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय 23वा पिशाच्च बाधा नष्ट होते, राज्यमान्यता प्राप्त होते. अध्याय 24वा भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25वा अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26वा शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27वा गर्व नष्ट होऊन चित्तशुद्धी होते, विद्वानांचा छळ दोषाची निवृत्ती. अध्याय 28वा वाईट कर्माचे दोष दूर होतात. अध्याय 29वा स्त्री छल दोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30वा कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय 31वा पतीवर येणारे विघ्न टळतात. अध्याय 32वा वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33वा वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34वा प्राण संकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय 35वा हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36वा चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37वा मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय 38वा निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्यप्रसन्न राहते. अध्याय 39वा सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40वा कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41वा सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42वा विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43वा गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44वा मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो.
अध्याय 45वा कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय 46वा चिंतांची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47वा पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48वा गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळतात. अध्याय 49वा तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान होते. अध्याय 50वा ग्रंथी रोग, त्वचा रोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51वा सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय 52वा श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. तर अशा प्रकारे 52 अध्यायांची तुम्हाला फलश्रुती सांगितलेली आहे, फलप्राप्ती सांगितलेली आहे. ज्या तुमच्या इच्छा आहेत, अडचणी आहेत, त्यावर तुम्ही तो अध्याय रोज वाचा. नक्कीच तुम्हाला त्या अडचणीतून, त्या दुःखातून दत्त महाराज तारून नेतील, त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. तर अशा प्रकारे तुम्हाला फलश्रुती आणि गुरूचरित्र ग्रंथाचे महत्त्व सांगितलेले आहे. तर प्रत्येकाने गुरुचरित्राचं पारायण करा, होत नसेल तर रोज एक अध्यायाचं पठण करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.